जय श्री महालक्ष्मी माता. श्री लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुखासमाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात, त्यांना उत्तम फळही मिळते. यावर्षी 27 नोव्हेंबर 2025 रोजी पहिला मार्गशीर्ष गुरुवार येतो आहे. या दिवशी आपण पूजेला म्हणजेच व्रताला सुरुवात केली पाहिजे. या दिवशी पूजा मांडणीसोबतच आपण संकल्प करत असतो, जो आपल्याला फक्त पहिल्या गुरुवारीच करायचा असतो. 4 डिसेंबर रोजी दुसरा गुरुवार आहे, ज्या दिवशी दत्त जयंती येणार आहे. तिसरा गुरुवार 11 डिसेंबर रोजी आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबर रोजी येणार आहे. परंतु 18 डिसेंबर चौथ्या गुरुवारी अमावस्या आली आहे. मग अमावस्येला आपण मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन केले तर चालेल का? तर हो, अवश्य केले तर चालेल. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असताना आपण काही नियम पाळले पाहिजेत. हे व्रत स्त्री पुरुष कोणीही करू शकते. मार्गशीर्ष महिन्यात शक्यतोवर संपूर्ण महिनाभर आपण ब्रह्मचर्याचे पालन करावे. कांदा लसूण खाऊ नये, तामसी आहार किंवा मांसाहार करू नये. तसेच आपण ह्या पूजेची मांडणी सकाळी किंवा संध्याकाळी कधीही केली तरी चालू शकते. या दिवशी उपवास करावा, परंतु तो सक्तीचा नाही. या दिवशी आपण जास्तीत जास्त वेळा महालक्ष्मीचे स्तोत्र किंवा मंत्र पठण करावे, त्यामुळे आपल्यावर महालक्ष्मीची कृपा होईल. आता आपण पूजेची मांडणी कशी करायची आहे ते पाहूया. माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आपण प्रत्येक गुरुवारी स्वागत करणार आहोत, म्हणून आपले घर अंगण स्वच्छ करावे. पूजा मांडायची असेल त्या जागी गोमूत्र शिंपडावे. त्यानंतर चौरंगावर आपण स्वच्छ लाल वस्त्र अंथरावे आणि स्वतः शरीरामध्ये मनामध्ये शुचिर्भूत व्हावे. स्वच्छ वस्त्र परिधान करावे. प्रथम आपल्या कपाळाला कुंकू लावून घ्यावे. चंदनस्य महत्पुण्यम पवित्रम पापनाशम आपदाम हरते नित्यम लक्ष्मीस्तिष्ठति सर्वदा. कपाळाला कुंकू किंवा हळद कुंकू लावल्यानंतर दिवा लावून घ्यावा. दिव्याला हळदी कुंकू, अक्षता आणि एखादे फूल वाहावे. ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. आता पूजेच्या जागेवरती आपल्या स्वतःच्या अंगावरती आणि पूजा साहित्यावरती फुलाने थोडेसे पाणी शिंपडावे. आपण या सर्वांची शुद्धी करत आहोत म्हणून हा पुढील मंत्र म्हणावा. ओम अपवित्र पवित्रो वाह सर्वावस्थां गतो विपाः य स्मरेत पुंडरीकाक्ष स शुचिः. त्यानंतर आपण 4 गुरुवारचे जे व्रत करणार आहोत त्यासाठी संकल्प करूया. आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यावे. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा आणि एखादे फूल घ्यावे. मनोमन माता लक्ष्मीचे स्मरण करावे आणि म्हणावे, हे माता लक्ष्मी, मी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत यथाशक्ती करत आहे. आणि आपल्या मनामधील एखादी इच्छा असेल ती माता लक्ष्मीला बोलून दाखवावी. तसेच आपल्या इच्छापूर्तीसाठी माता लक्ष्मीची प्रार्थना करावी आणि आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यावे. नंतर आपण श्री गणेश पूजन करणार आहोत. तामणामध्ये गणपतीची मूर्ती अथवा मूर्ती नसेल तर सुपारी घ्यावी. त्यानंतर त्यावर 4 पळी शुद्ध पाणी वाहावे. ओम श्री महागणपतये नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि, स्नानं समर्पयामि. गणपती बाप्पांचे आपण पाय धुतले, त्यांचे हात धुतले, त्यांना स्नान घातलं. आता एक पळी पंचामृत वाहावे. ओम श्री महागणपते नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. एक पळी शुद्ध जल वाहावे. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यावं आणि आपल्या उजव्या हाताला चौरंगावरती अथवा पाटावरती अक्षता आसन म्हणून ठेवाव्यात. त्यावरती श्री गणेशांची मूर्ती ठेवावी. तसेच गणपती बाप्पांना कापसाचे वस्त्र वाहावे. ओम श्री महागणपते नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामि. त्यांना गंधाक्षदा फुले अर्पण करावीत. त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. ओम श्री महागणपते नमः. गंधाक्षता पुष्पम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. आता आपण कलश स्थापना करायची आहे. शुद्ध जलाने भरलेला तांब्या घ्यायचा. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फूल, सुपारी, एक नाणे टाकावे आणि कलशाच्या तोंडावर 5 विड्याची पानं ठेवावी. कलशाच्या बाहेरून अष्टदिशांना हळदी कुंकवाची बोटे लावावीत आणि त्यावरती नारळ ठेवावा. नारळावरती स्वस्तिक चिन्ह काढावे. नारळाची शेंडी वर असावी. त्यानंतर चौरंगावरती आपल्या डाव्या हाताला अक्षदा ठेवाव्यात. त्यावरती कलश मांडून द्यावा. कलशाला गंधाक्षता फुले अर्पण करावीत. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणः स्मृतः कुक्षौ तु सागराः सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदोऽथ यजुर्वेदो सामवेदो ह्यर्थवर्ण अंगैश्च संहिता सर्वे कलशं तु समाश्रिताः. अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकरी तथा आयान्तु देवपूजार्थं दुरितः क्षयकारकः. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधि कुरु. कलशदेवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षदा पुष्पं समर्पयामि. ओम श्री वरुणाय नमः. अशा प्रकारे कलश स्थापना केल्यानंतर चौरंगावरती आपल्या उजव्या हाताला शंखाची स्थापना करायची आहे. शंखाला गंध लावावं, फुलं व्हावीत, अक्षदा वाहू नये. ओम श्री शंखाय नमः. गंधपुष्पं समर्पयामि. डाव्या हाताला घंटीची स्थापना करावी. हळदी कुंकू अक्षदा व्हाव्यात. ओम श्री घंटादेव्यै नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. हरिद्रां कुंकुम समर्पयामि. या सर्व पूजेच्या मांडणीनंतर आपण श्री हरिविष्णूंचे पूजन करूया. श्री हरिविष्णूंच्या पूजनाशिवाय माता लक्ष्मींचे पूजन अपूर्ण आहे. त्यामुळे प्रथम भगवान विष्णूंचे पूजन आपण केले पाहिजे. आपल्या देवघरातील बाळकृष्णांची मूर्ती आपण तामणात घ्यायची आहे. ती नसेल तर सुपारी घेतली तरी चालेल. मूर्तीवरती थोड्याशा अक्षदा व्हाव्यात. त्यांना आपण पूजेत आमंत्रित करीत आहोत. ओम श्री महाविष्णवे नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. थोड्याशा अक्षदा पुन्हा व्हाव्यात. आपण श्री विष्णूंना आसन देत आहोत. ओम श्री महाविष्णवे नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. आता बाळकृष्णांच्या मूर्तीवरती 4 पळी शुद्ध जल वाहावे. ओम श्री महाविष्णवे नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. अर्घ्यं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. स्नानं समर्पयामि. भगवान श्रीकृष्णांचे आपण पाय धुतले, त्यांचे हात धुतले, त्यांना स्नान घातलं. आता एक पळी पंचामृत मूर्तीवर वाहावे. ओम श्री विष्णवे नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. पुन्हा एक पळी शुद्ध जल वाहावे. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आता पळीभर पाण्यामध्ये कुंकू किंवा गंध टाकावं, मूर्तीवरती ते वाहून द्यावं. ओम श्री विष्णवे नमः. गंधोदक स्नानं समर्पयामि. पुन्हा एक पळी शुद्ध जल वाहावं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पुरुष सुक्ताने किंवा महाविष्णूंच्या कोणत्याही मंत्राने आपण त्यांना अभिषेक करावा. पळी पळीभर पाणी बाळकृष्णांच्या मूर्तीवरती वाहत राहावे आणि सोबत मंत्राचे पठण करावे किंवा श्रवण करावे. आपण त्यांचा पुढील मंत्र म्हणणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय. अशा प्रकारे आपण त्यांना अभिषेक करावा. यानंतर आपण त्यांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी. चौरंगावरती आसन म्हणून थोड्याशा अक्षदा ठेवाव्यात आणि त्यावरती बाळकृष्णांची मूर्ती स्थापित करावी. त्यांना कापसाची वस्त्रे अर्पण करावीत. ओम श्री महाविष्णवे नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यांना गंध लावावं, चंदन लावावं, अक्षदा समर्पण कराव्यात आणि फूल अर्पण करावे. ओम श्री महाविष्णवे नमः. गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. यानंतर आपण माता लक्ष्मीचा अभिषेक आणि पूजा करूया. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा सुपारी किंवा एखादे चांदीचे नाणे आपल्याकडे जे उपलब्ध असेल ते आपण अभिषेकासाठी घेऊया. माझ्याकडे माता लक्ष्मीचे चांदीचे नाणे उपलब्ध असल्याने मी ते अभिषेकासाठी आणि पूजेसाठी घेत आहे. तामणामध्ये प्रथम मूर्तीवरती थोड्याशा अक्षदा व्हाव्यात. माता लक्ष्मीला आपण पूजेमध्ये आमंत्रित करीत आहोत. ओम श्रीम नमः आवाहनार्थे अक्षदां समर्पयामी. पुन्हा थोड्याशा अक्षदा व्हाव्या आणि माता लक्ष्मीला आपण आसन देत आहोत. ओम श्रीम नमः आसनार्थे अक्षतां समर्पयामी. त्यानंतर एक पळी पाणी त्यांच्या पायावरती वाहावे. ओम श्रीम नमः पादयो पाद्यम समर्पयामी. त्यानंतर एक पळी पाण्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू अक्षदा टाकाव्यात आणि ते जल मूर्तीवरती वाहून द्यावं. त्यांचे हात आपण धुत आहोत, ज्याला अर्घ्य म्हणतात. ओम श्रीम नमः अर्घ्यम समर्पयामी. त्यानंतर एक पळी शुद्ध पाणी मूर्तीवरती वाहावे. माता लक्ष्मीला आपण स्नान घालत आहोत. ओम श्रीम नमः स्नानम समर्पयामी. एक पळी पंचामृत वाहावे आणि पुन्हा एक पळी शुद्ध जल वाहावे. ओम श्रीम नमः पंचामृत स्नानम समर्पयामी. शुद्धोदक स्नानम समर्पयामी. त्यानंतर एक पळी पाणी घ्यावं, त्यामध्ये गंध टाकून गंधोदक स्नान आपण माता लक्ष्मीला घालणार आहोत.
आणि पुन्हा एक पळी शुद्ध जल अर्पण करावे. ओम श्रीं नमः गंधोदक स्नानं समर्पयामि, शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पळी पळीभर जल मूर्तीवरती अर्पण करायचं आहे. यावेळी आपण श्रीसुक्ताचे पठण करावे किंवा कोणताही महालक्ष्मी देवींचा मंत्र आपण म्हणावा. आपण श्रीसुक्ताचे पठण करूया. श्रीसुक्त. हरि ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवये श्रीर्मा देवी जुषतां कां सोऽस्मिता हिरण्यप्राकाराम् आर्द्रां ज्वलन्ती तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवये श्रियं चन्द्राप्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये. अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः. उपैतु मां देवसख कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे. क्षुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम्. अभूतिं समृद्धिं च सर्वानिर्णुद मे गृहात्. गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहवये श्रियं. मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि. पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीः श्रयतां यशः. कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम. श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्. आपस्त्रजन्तु स्निग्धानि चिक्लीतवस्मै गृहे. नीचदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले. आर्द्रायः कर्णीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह. आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह. ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योऽश्वान् विन्देयं पुरुषानहं. यः शुचिः प्रयतो भूत्वा जुहुयादाज्यमन्वहं. सूक्तं पञ्चदशर्चं च श्रीकामः सततम जपेत. अशा रीतीने अभिषेक केल्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा सुपारी स्वच्छ पुसून घ्यावी.
अशा रीतीने अभिषेक झाल्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती तांदळाच्या आसनावर स्थापित करावी.
त्याचप्रमाणे आपल्याकडे जर श्रीयंत्र उपलब्ध असेल तर त्याची देखील स्थापना करावी. कापसाचे वस्त्र आपण माता लक्ष्मीला अर्पण करावे. ओम श्रीं नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यांना हळद कुंकू अक्षदा आणि फुले वाहावीत. ओम श्रीं नमः हरिद्राम कुंकुम समर्पयामी. गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. आपल्याकडे जर कुबेर महाराजांची तस्वीर किंवा मूर्ती असेल तर त्यांचीही पूजा आपण करायची आहे. ओम श्री कुबेराय नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. हरिद्राम कुंकुम समर्पयामी. ही सर्व पूजा मांडणी झाल्यानंतर मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी महात्म्य या पोथीचे पूजन करायचे आहे. चौरंगावरती जागा असेल त्या ठिकाणी आसन म्हणून थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती पोथी ठेवावी. पोथीला गंधाक्षता फूल व्हायचे आहे, हळद कुंकू व्हायचे आहे. ओम ह्रीं सरस्वती देव्यै नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. हरिद्राम कुंकुम समर्पयामी. संपूर्ण पूजेला धूपदीपाने ओवाळावे. कुठल्याही गोड पदार्थाचा किंवा फळाचा नैवेद्य दाखवावा. ओम श्रीं महालक्ष्मी देव्यै नमः धूपम समर्पयामी. दीपम समर्पयामी. नैवेद्यम समर्पयामी. ओम प्राणाय स्वाहा. ओम अपानाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम उदानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे नमः. नैवेद्याशेजारी दोन विड्याच्या पानावरती एक सुपारी ठेवावी, एक नाणे ठेवावे, हळकुंड बदाम हे देखील ठेवावे. एक पळी पाणी नाण्यावरती वाहून द्यावे. ओम श्रीं महालक्ष्मी देव्यै नमः मुखवासार्थे पूगी फलतांबूलम सुवर्णपुष्पम दक्षिणाम समर्पयामी. अशा पद्धतीने पूजा झाल्यानंतर देवीसमोर बसून शांत चित्ताने आणि एकाग्रतेने कथेचे वाचन करावे. पोथी वाचून झाल्यानंतर आरती करावी. त्यानंतर गाईला गोग्रास घालून आपण कुटुंबासोबत भोजन करावे आणि आपला उपवास सोडावा. असे चारही गुरुवारी करावे. पुढे आपण मार्गशीर्ष गुरुवार श्री महालक्ष्मी व्रत उद्यापनाविषयी माहिती पाहूया. व्रत सुरू केल्यानंतर शेवटचा जो गुरुवार असतो, चौथा गुरुवार म्हणजेच 18 डिसेंबर 2025 रोजी आपल्याला उद्यापन करायचे आहे.
नेहमीप्रमाणे प्रत्येक गुरुवारी आपण ज्या पद्धतीने पूजा मांडणी करतो त्याच पद्धतीने करायची आहे. पोथीचे पूजन वाचन करायचे आहे. त्यानंतर आरती करायची आहे. या दिवशी आपण घरी एखादी सवाष्ण जेवू घालावी. माता लक्ष्मीचे स्वरूप समजून तिची पूजा करावी, ओटी भरावी आणि त्यानंतर 5 सुवासिनी किंवा कुमारिकांना देवी स्वरूप मानून त्यांना हळदी कुंकू द्यायचे आहे. प्रसाद म्हणून एखादे फळ द्यायचे आहे आणि त्यानंतरच आपला उपवास सोडायचा आहे. उद्यापन झाल्यानंतर त्या दिवशी पूजा तशीच ठेवायची आहे. नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी संपूर्ण पूजेवरती हळदी कुंकू अक्षदा व्हाव्या आणि पुनरागमनायच असे म्हणून नमस्कार करावा. कलशातील पाणी आपण आपल्या घरामध्ये आजूबाजूला आणि आपल्या घरातल्या व्यक्तींवरती शिंपडावे. तसेच कलशामधला नारळ फोडून आपण त्याचा प्रसाद करावा आणि सर्वांनी तो घ्यावा. बाकीचे पूजा साहित्य आपण वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. या व्रताची कथा पद्मपुराणात आहे. देवीच्या कृपा प्रसादाने सुख, शांती, धनवृद्धी, वैभव, संतती या गोष्टी व्रतकर्त्यास लाभो ही महालक्ष्मी चरणी प्रार्थना. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. धन्यवाद.